लातूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उद्या लातूरमध्ये येणार आहेत. नरेंद्र मोदी यांची भव्य सभा आयोजित करण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगानं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी ज्या सभेची जी आहे ती तयारी करण्यात आलेली आहे. 30 एकरमध्ये या सभेचं नियोजन करण्यात आले आहे. जवळपास 2.5 लाख स्क्वेअर फुटामध्ये हे जे डोम आहे ते डोम आपण पाहू शकता की हे डोम उभारण्यात आलेले आहेत. नांदेड असेल, सोलापूर असेल, परभणी, हिंगोली आणि बीड या ठिकाणचे पोलीस बंदोबस्त सुद्धा मोठ्या प्रमाणात तैनात सुद्धा करण्यात आलेला आहे. उन्हाचा चटका पाहता या ठिकाणी येणाऱ्या सभेसाठी येणाऱ्या नागरिकांसाठी आयोजकाकडनं व्यवस्था करण्यात आली आहे की कोणत्याही सभेसाठी आलेल्या नागरिकांना उन्हाचा चटका बसणार नाही अशी ही दक्षता यावेळी घेण्यात आलेली आहे. त्यामुळं उद्याची सभा नेमकी कशी होणार आहे, काय होणार आहे याकडे आपलं सगळ्यांचं लक्ष राहणारच आहे.
येस. लातूर मोदी साहेबांच्या स्वागतासाठी तयार आहे. आपल्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो की 30 तारखेला म्हणजे उद्या 12:30 वाजता गरुड चौकामध्ये आपण सर्वांनी यावं आणि मोदी साहेबांच्या मागच्या 10 वर्षातले विविध विकास कामं जे झालेले आहेत त्या निमित्ताने त्यांचं स्वागत करूया. लातूरला मेट्रो कोच कारखाना जो त्यांनी दिलाय त्यासाठी त्यांचं स्वागत करूया आणि येणाऱ्या पुढच्या विकसित भारतासाठी जी संकल्पना आहे ती माननीय मोदी साहेबांच्या माध्यमातून ऐकूया. माझी विनंती आहे आपल्या सर्वांना की आपण सर्वांनी सभेसाठी मोदी साहेबांशी संवाद करण्यासाठी आपण यावं. धन्यवाद.